लोकमंगल विज्ञान व उद्योजकता महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांनी केलेल्या संशोधनाचे सादरीकरण. श्रीराम ग्रामीण संशोधन व विकास प्रतिष्ठान संचलित लोकमंगल विज्ञान उद्योजक महाविद्यालय, वडाळा येथे दिनांक सव्वीस चार दोन हजार पंचवीस रोजी जैवतंत्रज्ञान विभागाच्या अंतिम वर्षाच्या विद्यार्थ्यांनी केलेल्या संशोधन प्रकल्पाचे सादरीकरण करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी विविध संशोधनाचे विषय, त्यामागील उद्दिष्टे आणि त्यांनी केलेल्या संशोधनाची संपूर्ण माहितीचे सादरीकरण करण्यात आलं. यावेळी पर्यवेक्षक म्हणून शिवदारे महाविद्यालयाचे डॉक्टर लक्ष्मीपुत्र गोटे सर, तसेच लोकमंगल विज्ञान उद्योजकता महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर व्ही टी घुटे सर, जैवतंत्रज्ञान विभागाचे विभाग प्रमुख प्राध्यापक अंकुश गोरट्याल सर, प्राध्यापक ईशश्री गायकवाड मॅडम, प्राध्यापक कविता संभारम, प्राध्यापक अमृता ननवरे, प्राध्यापक श्वेता बाचके आदी शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.